भात शेतीला इथे पूर्ण भात शेती आणि नाचणी जे पूर आलेला त्या पुरामुळे झालेलं आहे. बघा, हे असा पाण्याचा जे प्रवाह इकडं येतो, ह्या साईडने येतो तो इथे, त्याच्यामुळे झाडं बघा कशी एका साईडला वाकलेली आहे. तर बागेचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे आपलं. हे आपल्यासमोर बघू शकतात किती झाडं आहे आणि ते मुळासकट उपटून गेलेली आहे. तर ती झाडं वाहून येतात पूर्ण, त्याच्यामुळे काय होतं की जे तुटलेली झाडं असतात, ओंडके वगैरे येतात वाहून पाण्याने आपल्या पुराच्या. नमस्कार मंडळी, मी सागर डांगे कोकणचा राजा यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. तर आज मी आलो आहे आमच्या नारळी बागेत आणि असं झालं आहे की खूप पाऊस पडल्यामुळे जो त्याच्यामुळे जे आमच्या बागेचं नुकसान झालेलं आहे तुम्हाला दाखवतो की किती मोठं मु- नुकसान झालेलं आहे आमचं. तर तुम्ही माझ्या बागे बघू शकता की पूर्ण बाग पूर्ण विस्कळीत झालेली आहे. कारण का जे बागेतून पाणी जाणार होतं जे खाडीचं, जे आपल्या मागे खाडी बघतात आहे ती बघा, तर खूप पाऊस पडल्यामुळे काय होतं की बागेचं पाणी पूर्ण आहे बघा. तर एवढं मोठं पूर येऊन गेलं, जे जिथे तुम्हाला कचरा दिसतोय ना तेवढ्या हाईटने पाणी जात होतं. तर चला मग बघूया आपल्या बागेचं नुकसान किती झालेलं आहे. काही नाही, निसर्गाच्या पुढे आपण काहीच करू शकत नाही, तरी पण आपण एकदा आपण चेक करू की किती काय झालेलं आहे नुकसान, त्याच्याप्रमाणे आपण बघूया पुढे काय करायचं आहे विचार. तर आता आम्ही जात आहे बागेत आणि बागेतलं मी तुम्हाला आत्ता पावसाच्या ह्याच्यात म्हणजे जी नासधूस झालेली आहे त्याचा मी तुम्हाला व्हिडिओ दाखव म्हणजे बनवून दाखवतो. तर बागेत झालेले जे नुकसान आहे ते बघूया आपण किती झालेलं आहे, काय झालं आहे मला पण नाही माहीत आहे. तर आता खूप मोठा म्हणजे पूर येऊन गेलेला आणि आता आपण दोन तीन दिवसांनी चाललेलो आहे बागेत पूर आल्याच्या नंतरला. आणि मस्त असं हिरवागार असा भात शेतीला इथे पूर्ण भात शेती आणि नाचणी. पुढे पुढे जाऊया पटापट. आणि पाऊस नाही आहे, ते पावसाने थोडी मेहरबानी केली की थोडा वेळ थांबलाय, त्याच्यामुळे आपण थांबलेला जो म्हणजे पाऊस आहे त्याच्यातच आपण थोडंसं आपला व्हिडिओ शूट करूया. आणि विहीर बघूया किती सांभाळून खाली बघून जायला लागते. विहीर पूर्णपणे भरलेली आहे बघा, काठोकाठ आलेली आहे.
आणि जे पूर आलेला त्या पुरामुळे झालेलं आहे बघा, हे असा पाण्याचा जे प्रवाह इकडनं येतो, ह्या साईडने येतो तो इथे, त्याच्यामुळे झाडं बघा कशी एका साईडला वाकलेली आहे. ह्या साईडला पण बघा, ते पुरामुळे झालेलं हे सगळं असं नुकसान असतं. आणि मी सांगितल्याप्रमाणे पा जे पुराचं पाणी आहे, म्हणजे जे आपलं खाडीचं जे पाणी आहे ते बघा इकडनं ते आपल्या घरपर्यंत, घरी जो खाली जे आपले हे आंब्याचं झाड आहे त्या झाडाच्या खालपर्यंत नाही आलेलं, एवढा एवढा मोठा पूर होता. यावेळी खूप मोठा पूर येऊन गेला. तर आता आपण बागेचे झालेलं बघूया नुकसान किती, आणि त्याचप्रमाणे आपली तळी पण बघूया किती भरलेली आहे. तळी पण बापरे पूर्ण भरलेली आहे बघा, फुल पाणी झाले पूर्ण मातीचा. तर कट टू कट भरले. तुम्ही अगोदरचे व्हिडिओ पण बघा, त्याच्यात आपली तळी आहे तर केवढ्या खाली होती आणि आत्ताचं कंडिशन बघा. तर आपण खाली बघून पण जाऊया, कारण का प्राणी असण्याचे चान्सेस, म्हणजे आपलं विंचू पकडा, साप वगैरे. आणि बघा हे साईडला पूर्ण असं हे नुकसान झालं आहे, झाडं बिडं सगळं वाकलेलं आहे बघा. काजूचं झाड आहे. ह्या साईडला काय बघूया, पूर्ण आहे बघा. हे बघा पूर्ण जे सुपारीची झाडं लावलेली, जर नाही नाही वरून पाच एक वर्ष तरी झाड असं व्यवस्थित हे करायला लागतात, म्हणजे मोठं व्हायला. त्याचे किती मोठं नुकसान झालेलं आहे. आणि झाडाच्या वरती बघा कचरा पूर्ण अडकलेला आहे, झाडाच्या वरती बघा पूर्ण कचरा अडकलेला आहे, म्हणजे एवढा वरतून पाणी जात होतं पुराला. झाडं बिडं पूर्ण, आणि खाली भरपूर चिखल झालेलं आहे, पाय पण रुततात आहे. आणि ह्या साईडला बघा, ह्या साईडचे ऑलमोस्ट काही काही झाडं तर हेच होऊन ना, फणस बिणस पण पडलेलं आहे.
तर पुढे पुढे जाऊया आपण, अजून बघूया. जसं आपण खाडीच्या जवळ आलाय नाही, तो टाकून घे, मी जरा तिथं पण तिकडं टाकून घेतो. ती आणली आहे, ती शूट झालेली. तर ह्या साईडला बघा सुपारीचा झाड मुळासकट उपटून गेलेलं आहे. हे बघा मुळासकट उपटून गेलेलं आहे आणि एका साईडला पडलेलं आहे बघा. तर आता हा कसा हे करणार माहीत नाही. आणि ह्या वेळेला नाही ना बोलून पाच सहा वर्ष तरी गेलेली असतील. एवढा जोरात पूर आला की एवढं हे नुकसान होत असतं इथे आमचं. आणि ओणके वगैरे बघा वाहून आलेले. ह्या साईडला तर सगळीच झाडं गेली बघा. जामचं झाड बघा पूर्ण कचऱ्याने भरलेलं आहे. हे बघ आता हे साफ करेपर्यंत एवढ्यात तर होणार नाही. एवढा जोरात पूर येतो की झाडं राहत नाही. आणि ह्या साईडला तर सगळीच झाडं म्हणजे सुपारी सगळीच हे झाले, मुळासकट हे झाले. तिथे आपली दोन तीन होती, इथे तर पूर्ण ढीगच लागलेलं आहे बघा. एक दोन एक दोन तीन चार पाच, हे बघा सहा सात आठ. अजून हे कसलं झाड आहे, आवळ्याचं झाड पण गेलं रे पूर्णपणे. हे आवळ्याचं झाड होतं, जे आवळे असतात ना मोठे, त्याचं झाड आहे ते, ते पण झाड पूर्ण उपटून गेले बघा. मुळासकट तुटलं पूर्ण. सगळा कचरा बघा गाळी इथे एका साईडला आलेला आहे. मी थोडं आपल्या इकडची खाडी दाखवतो. आता तरी पाणी त्याचं कमी आहे, पण ह्यावेळी खूप म्हणजे एकामागे एक पटापट पटापट पूर येत होते, त्याच्यामुळे एवढं मोठं नुकसान झालेलं आहे. हा बघा पूर्ण जिथे आपण बोललो ना आंबे काढताना इथे उतरलेलो खालती. आता गा हे बघा पूर्ण कचरा एका साईडला आलेला आहे. तर बागेचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे आपलं. हे आपल्यासमोर बघू शकतात किती झाडं आहे आणि ते पण मुळासकट उपटून गेलेली आहे. तर बघूया आपण सांगूया आपल्या काकाला आणि आतेला त्याच्यावरती आता तोडगा काढतील काय करायचं आहे ते. पण सध्या तरी काही होणार नाही, कारण का पाऊस अजून पण तेवढ्याच जोरातच आहे. आणि कसं आहे की नंतरला बघूया, अजून एक दोन महिन्यानंतर, एक महिन्यानंतर तरी पाऊस थोडासा कमी होईल. त्याच्यानंतरला मग आपण काय करायचं ते विचार करूया. अगोदर तर सध्या तरी काहीच करू शकत नाही आपण, कारण का जरी आता आपण केलं, ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित केल्या, तरी पण पाऊस कधी पडेल जास्त आणि परत ते जे आपण बोलतो ना की काही असून ते नवीन झाडं वगैरे लावू, परत ती निघून जा जातील पुराच्या ह्याच्यात, मग त्याचा काहीच उपयोग होणार नाही आपल्याला. तर त्याच्यामुळे आपण जरा एक महिना वेट करूया, त्याच्यानंतरला बघू काय करायचं आहे ते. तर ही झाडं पण जर जगत असतील तर परत एकदा खड्डा काढून आपण त्याच्यात पुरण्याचा प्रयत्न करूया. आत्याला मी तसं सांगतो, बघूया जर ते होत शक्य असेल तर ते आपण करूया, नाहीतर मग काय जाऊन दे, मग बाकी काय करू शकत नाही. तर नवीन नवीन आपण झाडं लावायला लागतील आपल्याला. जे आणि हे बघा, जे त्या साईडची ना छोटी आहे सुपारीची झाडं आहे, म्हणजे त्या साईडला तिकडची व्यवस्थित राहिलेली आहे, आणि जे आपली इकडची जवळची आहे तिलाच फक्त थोडंसं नुकसान झालेलं आहे आपलं, म्हणजे जे खाडीच्या जवळ होते ते. कारण का इकडनं प्रवाह एकदम जोरात जात असतो आणि ओंडके पण आलेले आहे, मी तुम्हाला दाखव दाखवलेत. तर त्याच्यामुळे जेवढं जवळचं आहे खाडीचे असेल तेवढं जास्त नुकसान करणार. त्या साईडचं पण केलं आहे पण एवढं नाही केलेलं आहे. ह्या साईडला पण बघू शकता. ठीक, उजव्या आपण ह्या साईडला बघूया आता अजून काय काय आपल्याला नुकसान झालेलं आहे ते बघायला भेटते. सांभाळून चालायला लागते, कारण का चिखल पण खाली खूप आहे. आत्ताच पूर येऊन गेलाय ना, त्याच्यामुळे चिखल अजून आहे, म्हणजे सुकली नाही जमीन, तेवढं थोडं हे नाही झालेलं आहे. कारण का दोन दिवस कंटिन्यूस पाऊस पडत होता. पूर्ण गाळ एका साईडला आलेला आहे आणि ह्या साईडला पूर्ण चिखल आहे, तर इकडनं नको जायला, नाही तर आपल्या सँडल अडकतील. हळूहळू जायचं. हे बघा, अशी झाडं वाहून येतात पूर्ण. त्याच्यामुळे काय होतं की जे तुटलेली झाडं असतात, ओंडके वगैरे येतात वाहून पाण्याने आपल्या पुराच्या, त्याच्यामुळे काय होतं की बाकीची जी चांगली झाडं आहे ती तुटली जातात, कारण का पाण्याचा प्रवाह एवढा जास्त असतो की बाप रे की मोठी मोठी झाडं पण त्याच्याबरोबर हे करून टाकतात. ह्या साईडला हे झाड होतं सगळं हे तुटून गेलंय, पण ते आता ते माडाच माडाचा सपोर्ट आहे म्हणून तो राहिलेला नाही, तर तो पण गेला असता. आणि ह्या साईडला बघा फांदी पूर्ण, ते बघा, ते असं हे पुराच्या पाण्याने सगळं वाहून येते.
तर एवढं हे सगळं नुकसान झालेलं आहे आपलं. चालेल, परत आपण झाडं लावू. कारण काय खाडीच्या जवळ असल्यामुळे ते असं नुकसान होतं आहे, बाकी असं नुकसान करण्यासारखं काही नाही आहे. ते पाणी आहे आणि निसर्गाच्या ह्याच्यात आपण विरोधात नाही काही करू शकत. ते जर तसेच राहिले तर बघूया आपण परत एकदा त्यांना खड्डा खणून त्यांना हे करायला लागेल. आणि हे आता आपल्या बागेचं पाणी पडलेलं आहे. मग पाऊस चालू झालेला, पाऊस चा चालू झाला की मोबाईल परत मग म्हणजे व्हिडिओ शूट आपल्याला बंद करायला लागते. तर मी आता तुम्हाला आमच्या बागेचं जे झालेलं थोडंसं नुकसान आहे ते मी तुम्हाला दाखवलं. पावसामुळे, जे खूप पाऊस पडल्यामुळे आणि पूर्ण इकडनं बोलतात ना की नदीला पूर्ण पूर आलेला आपल्या खाडीला, तर त्याच्यामुळे काय आलं की जे ओंडके आलेले होते आपले मोठे मोठे आणि जे गाळ होता त्याच्यामुळे काय आलं की चांगली झाडं पण आपली वाहून गेली त्याच्यामुळे. तर ठीक आहे, काही हरकत नाही, परत आपण एकदा परत आपण या सगळ्या गोष्टी परत नव्याने उभ्या करूया. आणि जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की आम्हाला कमेंट्सद्वारे कळवा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करा. Bye bye, take care. तर असे तुम्ही तुम्हाला कोकणातल्या नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला घेऊन येत राहीन.